घणसोली परिसर मोठ्या प्रमाणात नागरी समस्यांनी वेढला गेलाय. मागील 5 वर्षांपासून प्रशासनाचा कारभार आहे. या काळात सगळीकडे आरोग्य, अपुरा व दूषित पाणी पुरवठा, खराब रस्ते, पदपथ, अनधिकृत इमारती, घणसोलीमधील प्रदूषित नाला अशा शेकडो समस्यांनी विभाग वेढला गेलाय. या समस्यांविरोधात मनसेने मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली घणसोली विभाग कार्यालयावर भव्य थाळीनाद मोर्चा काढला. मोठ्या प्रमाणात समस्या असताना देखील झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना थाळ्या वाजवून महाराष्ट्र सैनिकांनी जागे करण्याचा प्रयत्न केला. शेकडोच्या संख्येने स्थानिक नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, मनसे पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. घणसोली डी मार्ट ते घणसोली पोस्ट ऑफिस पासून दगडू चाहू पाटील चौकापासून घणसोली विभाग कार्यालय असा थाळीनाद मोर्चा काढण्यात आला. प्रशासनाविरोधात करण्यात आलेल्या घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला. मनसेने उपस्थित केलेले सर्व प्रश्न जर अधिकाऱ्यांनी योग्य वेळेत सोडवले नाही तर यापुढे उग्र आंदोलन होईल, असा इशारा याप्रसंगी गजानन काळे यांनी दिला.
नाही, सर्वप्रथम मला असं वाटतं की गेल्या काही वर्षात निवडणुका न झाल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, जेव्हापासून महापालिकेचा कारभार प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे तेव्हापासून इथल्या नागरी समस्या ह्या मोठ्या प्रमाणात वाढल्या. अगदी रस्त्यांवरचे खड्डे जे कधी नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत फारसे दिसले नाही, तर मला वाटतं जेवढी उंची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची असतील तेवढे मोठे 5-5 फुटाचे खड्डे सुद्धा आता शहर अंतर्गत रस्त्यावर दिसायला लागले. एक वेळ त्या सायन पनवेल हायवे PWD कडे आहे, ते आम्ही मान्य करतोय, पण आज महानगरपालिकेचं 4, 4.5, 5 हजारच्या कोटीचं बजेट आहे आणि एवढं रस्त्यांवरती खर्च होऊन सुद्धा ज्या पद्धतीने रस्त्यांवरती खड्डे आहेत, वॉटर गटर मीटरचे प्रश्न सुटले नाही आहेत. इथे घणसोलीमध्ये एक मोठा नाला आहे, त्याची अजून सफाई झालेली आहे. आमच्या भगिनीने आताच सांगितलं की मार्केटचा खूप मोठा विषय इकडे आहे. तर असे विविध विषय घेऊन आमचे संपूर्ण नवी मुंबईत वॉर्ड ऑफिसर मोर्चा सुरू आहे. हा तिसरा ते चौथा मोर्चा जो घणसोलीवर आमचा चालू आहे, जो नेरूळला झालाय, बेलापूरला झालाय, पुढे पुढच्या काही दिवसांमध्ये वाशी असेल, तुर्भे असेल, ऐरोली दिघा असेल, इथे सुद्धा असे मोर्चे काढणार आहोत. या मोर्चांमध्ये एक 50-50 प्रश्नांचं निवेदन आम्ही देतोय. वॉर्ड ऑफिसर यांना विनंती आहे की लवकरच हे प्रश्न सुटावेत, अन्यथा आज जो मोर्चा आम्ही बाहेर काढलेला आहे तो कदाचित महानगरपालिकेचे वॉर्ड अधिकारी यांच्या कॅबिनमध्ये सुद्धा घुसायला महाराष्ट्र सैनिक कमी करणार.